मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. घे भरारी मला पंख मिळालेच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी श्रेया बुगडे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि एस बी आय foundation यांच्या सहकार्याने महाराष्ट्रातील तमाम महिलांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी म्हणून हा उपक्रम आपण राबवत आहोत. आणि अर्थातच या उपक्रमामध्ये आपल्याला सगळ्यात मोलाची साथ लाभलेली आहे ती म्हणजे आपल्या मान्यवर ज्युरीशी. तर सगळ्यात आधी तुमचं स्वागत विशाल सोळसकर सर, संत कृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. आणि आज आपल्या सोबत आहेत आपल्या विशेष अतिथी Pallavi Jain ma'am, executive director, Krsnaa diagnostic limited. Ma'am, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात. अनघा घैसास मॅम, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर. राहुल पापड सर, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. पुन्हा एकदा तुम्हा चौघांचं मनापासून स्वागत. सगळ्यात आधी बोलवूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. भेटणार आहोत आजच्या आपल्या उद्योजिका ताईंना, ज्या आल्या आहेत जालन्याहून. बोलवूयात मग संगीता ताईंना.
सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव संगीता अर्जुन घोडके, राहणार धारकल्याण, तालुका जिल्हा जालना. माझ्या उद्योगाचे नाव आहे झाशीची राणी दालमिल. आणि माझ्या उद्योगाचा एक व्हिडिओ बनवला आहे, ते तर आपण बघूया.
माझं लग्न धारकल्याण येथे अर्जुन रामकिशन घोडके यांच्याशी माझा विवाह झाला. विवाह झाल्याच्या नंतर इकडं दोन दोन ते तीन एकर वावर असल्यामुळे शेती पण करता येईना आणि रोजंदारी पण करता येईना. तर असं वाटू लागलं आपला शिकून काहीच फायदा झाला नाही, एक जीवाची काहीतरी उमेद संपली. पण दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान स्थापन झाले आणि आमच्या गावामध्ये आंध्राच्या दिदी येऊन त्यांनी पाच गटाची स्थापना केली. चाय में पत्ती नहीं पत्ती नहीं है तो पीने में क्या मजा है, जीवन में उम्मीद नहीं है तो जीने में क्या मजा है, असं या म्हणीप्रमाणे खरोखरच या अभियानामुळे उमेद आलेली आहे. आणि त्याबरोबर आमच्या घरच्यांचे पण मला फुल सपोर्ट आहे. कोण्या याला असो, प्रदर्शनाला असो, ते मला जाण्यासाठी म्हणत नाही की इथं जायचं नाही, कारण त्यांच्या सपोर्टमुळे मी आज मुंबईमधून जाऊन आले. मुंबई नाही तर मी याला पण इंदूरला गेले होते, मुंबईला गेले होते, असे भरपूर प्रदर्शनामध्ये मी जाऊन आलेले आहे. त्या त्यासाठी मी उमेद अभियानाची पण खूप खूप आभारी आहे आणि माझ्या मिस्टरांची पण खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माझा उद्योग म्हणजे मॅडम ग्रुपचा आहे. आम्ही दहा महिला मिळून करतो. तर महिला काय म्हणू लागल्या की आपण लोन घेतो, फेडतो, घरात लावतो, तर याच्यावर आपण काहीतरी उद्योग करू म्हणजे आपले दोन पैसे कमवून आमच्या घ- तर मी म्हणलं काय करता, तर त्या म्हणे आपण डाळीची पॅकिंग जसं डाळ विकू म्हणे. आम्ही अगोदर साध्या पॅकमध्ये जसं घरी बनवू जाई, जात्यावर भरून विकीत जाई, तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स येऊ लागला. तर मग तेवढ्यात I F सीचा प्रोजेक्ट आमच्या अभियानातून आम्हाला माहीत झाला आला म्हणून आमच्या तालुक्याने आम्हाला सांगितला.
वा.
तर त्यांना आम्हाला पाच लाखाचं लोन I F C मार्फत दिलं दिलं तर आम्ही त्या पाच मशिनरी घेतल्या. मग पाच लाखात आमच्या फक्त मशिनरी झाल्या. पुढे अडचण आली पैशाची परत, मग काय करायचं काय करायचं, मग आम्ही घरच्या शेतातली डाळ बनवली, साध्या पोजमध्ये बनवली. मग बाजारात विका जाई, स्टॉलला प्रदर्शन असलं तिथं जा जाई. मग ते पैसे काही मिळून हे करून आम्ही परत जालना जीविका नावाने ब्रँड बनवून दिला आम्हाला जालन्याच्या आमचे तालुका व्यवस्थापक. आमचे तालुका व्यवस्थापक म्हणजे आम्हाला उमेद अभियानामुळे आज खरंच लय सक्षम झालेला आहे महिला मॅडम. उमेद अभियानाचे आम्ही म्हणजे इतके उपकार विसरू म्हणजे कधीच विसरणार नाही आहे तोपर्यंत. कारण आज आमच्या कुटुंबाला तर काम भेटलंच, तर आज माझ्या दहा महिला चांगलं जीवन जगतात. आमचा माझा माल या जालना जीविकामुळे आधी साध्या प साध्या पन्नीमध्ये होता ना, तर मग कोणी काय म्हणायचं याला लेबल नाही, पॅकिंग नाही, म्हणजे सिटीत आज ब्रँड लागतो. सिटीमध्ये माल विकायचा म्हणल्यावर बाजारात जातो ना, बाजारात साधा जातो, पण सिटीमध्ये विकायचं म्हणल्यावर ब्रँड लागतो. तर मी आमच्या तालुका व्यवस्थापक सरांना म्हणले, सर आम्ही जर कुठे गेलो साधं पोच घेऊन गेले की कोणी हात लावतो आणि खाली ठेवून देतो, तर याच्यावर तुम्ही उपाय सांगा सर. तर आमच्या तालुका व्यवस्थापक म्हणे आपण जालना जीविका नावाने ब्रँड बनवू म्हणे. तर आम्ही त्या नावाने ब्रँड बनवला आणि आज माझा उमेद मार्टवर पण इतकी महिन्याला दीड क्विंटलची डाळ विकते, परत जालन्याला डी मार्टला पण विकते.
वा,
अरे वा वा वा.
आमच्या
म्हणजे सगळा सगळ्यांचं काम केलं.
किती छान.
काय
एक आम्हाला ती तूर वाळायची मशीन घ्यायची. माझ्याकडं जसं हे पॅकिंगसाठी खर्च आणि तुरी घेण्यासाठी रो मटेरियलसाठी.
नाही, नक्कीच ताई, की तुझा जे काय विजन आहे की बऱ्याच जणांना ते नसतं ब्रँडिंगच्या बाबतीत.
हो.
कारण मी अ, बऱ्याचशा कंपनीचं ब्रँडिंग करतो, लोगो डिझाईन करतो, पॅकेजिंग केले बऱ्याचशा मोठ्या कंपनीचं. तर मी तुला त्याच्यासाठी मदत करेल. आणि अ, घराबाहेर पडण्याची संधी नव्हती, तू घराबाहेर पडलीस. तर अशा खूप साऱ्या महिला अशा आहेत की महाराष्ट्रात की त्यांना घराबाहेर पडायची संधी नाही.
हो सर, जालना
बरोबर.
चूल आणि मूल तू तेवढंच बघ, घराबाहेर काही जाऊ नको.
हो.
सर सांगायचं म्हणजे जर झालं ना, आता पण आमच्या गावात
तुझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे.
आहे.
गावात जर कार्यक्रम असला ना तर आम्हाला खांद्यावर पदर ठेवावा नाही लागत, डोक्यावर घ्यावा लागतो. आता पण आजची परिस्थिती, पण आम्ही बाहेर आलो की फ्री राहतो. पण माझ्या मिस्टरांचा पण खूप सपोर्ट आहे. ते म्हणते तुला कर जसं करायचं. म्हणजे आज मी दोन पैसे त्यांना देऊ राहिले ना कमवून.
तू होणार मोठी.
नाही, आणि अ, आम्ही सगळ्यांनी पाहिलंय की मार्केटिंगमध्ये अ, तुम्हाला काही शिकवायची गरज नाहीये. तुमच्यात ती उमेद दिसून येते, तुम्हाला काहीतरी करण्याची जिद्द आहे हे दिसून येतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना घेऊन जायचंय.
यायचंय.
हो मॅडम.
फक्त मी एक छोटासा त्याच्यात तुला करेक्शन करीन. तू म्हणालीस की पाच लाख मिळाले आणि मी पाच लाखाची मशीन घेतली. तर कधीही एखादा तू काम सुरू करतेस ना, तेव्हा सगळे पैसे एखाद्याच गोष्टीत असे घालून कधी टाकायचे नाही. कारण असं की मग तुझी एकच गोष्ट होते, बाकीच्या चार गोष्टी होत नाही. म्हणजे तुझं उत्पादनही झालं पाहिजे, पॅकिंग झालं पाहिजे, अ, त्याच्यानंतर मार्केटिंगही झालं पाहिजे, ग्राहकापर्यंत माल पोचलाही पाहिजे आणि तर तुझ्याकडे पैसे येतील.
आता मगाशी बोलता बोलता मी ऐकलं की सुरुवातीला मी जात्यावर डाळी करत होते, बरोबर ना?
हो.
परत मी घेतली मशीन. ठीक आहे, तुम्ही दोन पार्ट ठेवा. तुम्ही मशीन घेतलेली आहे, मशीनच्या डाळी सुद्धा तुम्ही डीमार्टला किंवा तुमच्या जे आता अ, चालू आहे काम त्यात वाढवा.
सरांचं म्हणणं असं आहे की तू काही भाग तुझ्या डाळीचा जात्यावर कर, त्याचा चांगला भरपूर रेट लाव, घ्यायला लोक तयार आहेत, तिथूनही जास्त पैसे मिळव.
हं. बरोबर. हो.
तर असं दोन्ही पद्धतीने कर, अजून लवकर पुढे जा.
आता आम्ही थोडं चर्चा करतो चौघं आणि तुला काय तुझ्या पंखांना जी काय भरारी द्यायची आहे, उमेद द्यायची आहे, ते आम्ही जरा विचार करतो.
ठरव.
हो. बरं, आम्ही चौघांनी एकमतानी असं डिस्कशन करून निर्णय घेतलाय. उमेद आणि एस बी I foundation तर्फे ही मदत तुम-, तुम्हाला देण्यात येत आहे. तर आम्ही सहा लाखाची मदत तुम्हाला करतोय.
धन्यवाद मॅडम.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट,
पंख मिळाले.
पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
वेळ झालेली आहे आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंना भेटण्याची. बघूयात मग त्या कुठून आल्या आहेत आणि काय आहे त्यांचा व्यवसाय.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
मी रजनी उमेश वेरुळकर, राहणार सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाण्यावरून आलेली आहे. माझं पेटीकोटचं प्रोडक्शन आहे स्वतःचं. आणि छोटीशी व्हिडिओ क्लिप्स काढलेली आहे, ते आपण बघूयात.
अ, जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा डॉक्टरच्या चुकीमुळे डिलिव्हरीमध्ये एक अ, when cut झाली होती माझी आणि त्यांची काय चुकी झाली त्यांनी ही आम्हाला न सांगितल्यामुळे माझी तब्येत अतिशय जास्त सीरियस झाली होती. दोन पॉईंट ब्लड फक्त बॉडीमध्ये बाकी होतं आणि नो गॅरंटीमध्ये मला डॉक्टरांनी सोडून दिलं होतं. अशा वेळेस माझ्या सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही परि दोन्ही कुटुंबाची परिस्थिती अशी ती अतिशय गंभीर होती. काय करावं कुणाला काहीच सुचत नव्हतं आणि शहरामध्ये असतानाही अ, एवढे माझे म्हणजे हेळसांड झाली माझ्या जीवाशी, म्हणजे डॉक्टरांनी माझ्या जीवनाशी खेळले असंच म्हणायला काही हरकत नाही. आणि अशा वेळी निदान पण लागत नव्हतं आणि काय करावं हे सुचत पण नव्हतं. एवढ्या दुःखद कंडिशनमधून मी खूप सावरले आणि मला परमेश्वरांनी, माझ्या माहेरच्यांनी आणि सासरच्यांनी खरोखर या कंडिशनमधून निघण्यासाठी मला खूप साथ दिली आणि हळूहळू माझी प्रकृती सुधरत गेली. तेव्हाच म्हणजे मला महिला विचारायच्या की तुझी तब्येत एवढी खराब झाली, मग आता तू दुकान बंद करशील का? परंतु मी त्यांना ठामपणे सांगायचे की नाही, मला पुनर्जन्म मिळाला, देवानी मला महिलांना काहीतरी करण्यासाठी, महिलांना सक्षम बनवण्यासाठी हा नवीन जन्म दिलेला आहे. त्या अनुषंगाने मी अतिशय जास्त प्रमा जास्त प्रमाणात मेहनत करायला लागली आणि माझं ते स्वप्न मी निश्चितच पूर्ण करणार. सुरुवातीला मॅम दोन हजार सातमध्ये Bhumika sari centre and Bentex jewellery नावाचं दुकान सुरू केलं आणि अगदी दहा हजार रुपयापासून मी बेंटेक्स ज्वेलरी आणि साड्या सुरुवात केली होती. मग त्याच्यामध्ये मला जसं जसं स्कोप मिळत गेला तसं तसं मी महिलांचं उपयोगी सगळं सामान ठेवत गेले. आणि ग्रामीण भाग होता, ग्रामीण भागात काहीच मिळत नव्हतं आणि बाजारपेठ दूर होती. मग सुरुवातीला बघितलं की वातावरण तर खूपच नॅरो माइंडेड आहे खेडं असल्यामुळे आणि सगळ्या महिला शेतात जाणाऱ्या, त्याच्याशिवाय मला तिथं दुसरं काहीच दिसत नव्हतं. परंतु माझ्याजवळ जमा केलेले दहा हजार रुपये जे होते त्या जमा केलेल्या पैशामधून मी माझी ज्वेलरी सुरू केली आणि नंतर मग हळूहळू महिला माझ्याकडे यायला लागल्या आणि मग मला समजलं की नाही, इथे जर आपण बाजारपेठ उपलब्ध करून दिली महिलांना तर आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल. मग मी हळूहळू सगळ्याच वस्तू ठेवायला लागले. महिला यायच्या माझ्याकडे, त्या बार्गेनिंग करायच्या की ताई आम्हाला एवढ्यात द्या, तेवढ्यात द्या वस्तू. मी त्यांना सांगायची की ताई ही वस्तू महाग आहे. मग त्या मला म्हणायच्या की ताई महाग आहे हो, पण आम्हाला आमची खूप इच्छा आहे घ्यायची, पण आमच्याकडे तेवढा पैसा नाही आहे, आमच्या घरचे आम्हाला पैसे देत नाहीत, आम्हाला घराच्या बाहेर जायची आम्हाला सुविधा नाही आहे. मग मी असा विचार केला की आपण जर यांना स्वतः जर रोजगार दिला तर खूप चांगलं होईल, आपणही स्वावलंबी होऊ आणि आपल्यापासून जर इतर महिला पण स्वावलंबी झाल्या तर त्याचा त्याच्यात पण वेगळा आनंद मिळेल. मग मी छोटासा व्यवसाय सुरू केला. पहिले माझ्या शॉपमध्ये तर साड्या आणि ज्वेलरी होतीच, मग त्याच्यापास त्याच्यासोबत मी मॅचिंग ठेवायला लागले. मग त्याच्यामध्ये रिस्पॉन्स भेटल्यानंतर मी छोटासा तागा आणला पहिले आणि मी तो कापून महिलांना दिला. सुरुवातीला चार पाच महिलांना शिकवलं आणि ते जे पेटीकोट तयार झाले ते माझ्याच दुकानात मी विकायला लागले. मग त्याच्यातून सगळ्या महिला म्हणायच्या की ताई आम्हाला तुमच्या शॉपमध्ये ठेवा ना साड्या दाखवायसाठी. मग मी एक महिला ठेवली, तर आज म्हणजे पंधरा वर्षापासून ती माझ्या भरोशावर तिचं जीवन जगत आहे.
वाह!
मग मला खूप चांगलं वाटलं. मग अशा अनेक महिला माझ्याकडे येऊ लागल्या की ताई आम्हाला काम द्या, आम्हाला तुमच्या शॉपमध्ये काम द्या. मग मी त्यांना विचारलं की तुम्हाला शिलाई काम जमतं का? तर त्या म्हणाल्या नाही ताई आम्हाला शिलाई काम जमणार नाही. मग ज्यांना जमत नाही त्यांना मी स्वतः घरी बोलवलं आणि त्यांना प्रशिक्षण दिलं. मग त्या खूप छान पेटीकोट तयार करायला लागल्या.
वाह!
आणि मग असं करता करता मी थोडे बाहेर जायला लागले, म्हणजे दुकाना दुकानदारांपर्यंत.
मग अ, त्यांना म्हटलं, "सर, अ, मी स्वतःचं प्रोडक्शन सुरू केलेलं आहे आणि असं-असं आहे, आमचं पेटीकोटचा व्यवसाय सुरू झालेला आहे." तर सुरुवातीला सगळ्यांनी मला निग्लेक्ट केलं, की "नाही ताई, तुम्ही दोन दिवस करणार म्हणे आणि बंद पाडणार.
बंद पड.
हां, कारण तुम्ही महिला आहे म्हणे." परंतु मी हारली नाही. मग दुसऱ्या गावाला गेली घेऊन आणि मग एक दोन दुकानदारांशी ओळख झाली. त्यांनी फक्त बारा बारा पेटीकोट घेतले माझ्याकडनं. तर अ, सुदैवानं असं झालं, की मी ज्यांच्या ज्यांच्याकडे गेली आणि ज्यांना ज्यांना मी सुरुवातीला फक्त एक एक डझन पेटीकोट दिले, त्यांची नंतर मला दोनशे दोनशे पेटीकोटची ऑर्डर मिळाली.
वाह!
अरे वा
मग सुरुवातीला पाच महिला होत्या, मग दहा झाल्या. आता माझ्यासोबत चाळीस महिला जोडलेल्या आहेत.
वाह!
वा.
आणि असंच मला घराघरापर्यंत हा माझा रोजगार पोहोचायचा आहे. त्याच्यासाठी मी दिवस-रात्र प्रयत्न करत आहे. तर इतके छान महिला जुळत आहेत, परंतु माझ्याकडे भांडवल कमी असल्यामुळे मी त्यांना कच्चा माल पुरवू शकत नाही आहे. आणि आम्हाला भांडवल आणि जर बाजारपेठ उपलब्ध झाली, तर माझ्या तालुक्यातच नाही तर जिल्ह्यापर्यंत मी घराघरापर्यंत हा व्यवसाय पोहोचू शकते.
वाह! खूप छान, खूप छान.
छान वाटलं.
हो, thank you मॅम.
<chuckles>
तुझ्या अ, अडचणीतून, संकटातून बाहेर पडली आणि व्यवसाय उभा केला. प्रचंड संकटे असताना जे लढले ना तेच टिकले बरं का.
Sir.
<chuckles>
माझा मित्र आहे अ, रविवार पेठेत, त्याचं होलसेल करतो तो, तर त्याला अ, पेटीकोट त्याला दहा हजार लागतात महिन्याला.
हो.
हां.
तर अशी काही ठिकाणं तू शोधली पाहिजे.
हं.
इथं आलं ना तर तुला व्हॅल्यू मिळेल, क्वांटिटी मिळेल, रेट मिळेल.
रेट पण मिळेल.
तर अशा काही अ, तुला ज्या ओळखी पाहिजे ना, तर त्या ज्या माझ्या ओळखी तुम्ही शंभर टक्के देऊन, आणि जिथं साडी विक्री होती तिथं तू पाहिजे.
ओके.
मला अजून एक ऍड करू इच्छिते की तुम्ही जे पेटीकोट तयार करताय ते जे आपले पारंपरिक जसे आज, आ- आजही बऱ्याच महिला घालतात, पण आता जर मॉडर्नायझेशनकडे आपण गेलो तर पेटीकोटमध्ये पण आता व्हरायटी यायला लागली.
हो, आहेत ना मॅम.
साडी कोट आहे, त्याला स्कर्ट टाईप देतात.
हो.
का देतात की कारण की त्यांना ती साडी छान बसली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे आता आजचा जमाना असा आहे की दिसणं खूप महत्वाचं झालंय.
बरोबर आहे.
आधी म्हणायचं की असणं महत्वाचं आहे, तर त्याच्यातही तुम्ही व्हेरिएशन केले आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा जर अ, अ, उपलब्ध केले तुमचे प्रोडक्ट्स, तर हा जो आहे डायरेक्टली तुमचा बी टू सी चालू होईल.
बरोबर. हं.
आणि चांगली एजन्सी जी तुम्हाला ट्रान्सपोर्टची एजन्सी तुम्ही तिथे टायअप करू शकता, म्हणजे तुमच्या घरापासनं माझ्या घरापर्यंत ऑनलाईन मी ऑर्डर करू शकते.
हं. हं.
हा प्रयत्न तुम्ही नक्की करायला पाहिजे.
Yes ma'am.
आणि मग अ, ते मी सांगितलं की तुम्हाला रोड मॅप की सगळ्यांना भेटावं लागेल, बोलावं लागेल.
हो सर, हो.
तर हे कोण करणार? ही सेल्स टीम तुमच्याकडे आहे का?
अ, सर मी स्वतःच जाते सगळ्या दुकानदारांकडे.
हा, हे बंद केलं पाहिजे. तुम्ही सिस्टीम लावा सांग.
सेल्समॅन लावून करू ना सर.
हा, सिस्टीम लावा.
सेल्समॅन हो सर.
बस सेल्समॅनला लावला तर त्याला काय ट्रेनिंग द्यायचं, त्याला काय टेक्निकनी बोलायचं, त्यामुळे त्यांना कसं टॅ टॅकल करायचं हे आपल्याला माहित पाहिजे.
ट्रेनिंग
ते पण ट्रेनिंग देऊ.
ओके.
आता आम्ही चर्चा करतो की तुला आता काय रक्कम द्यायची आहे.
ताई, एक तर तुझी आम्हाला तुला जी रक्कम द्यायची एस बी I foundation आणि उमेदतर्फे, ती ठरवताना आम्ही दोन तीन गोष्टीवरती तुला ही रक्कम ठरवतोय. एक तर सगळ्यात पहिली की तुझं विजन क्लिअर आहे की मला चाळीस पन्नास तालुक्यातल्या सगळ्या महिलांना काम द्यायचं आहे.
Yes sir.
एक तर सगळ्यात महत्त्वाचं. आणि तुझा जो प्रामाणिकपणा आहे, ज्या संकटातून बाहेर येऊन उभी राहिली, हे सगळा विचार करून आम्ही तुला ज्या तुझ्या पंखांना जे बळ द्यायचं आहे ते बळाची रक्कम आहे नऊ लाख रुपये.
बापरे! खूप खूप thank you sir.
मला पंख मिळाले, ओ मला पंख.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
आणि आता भेटणार आहोत कातूबाईंना, ज्या आल्या आहेत नंदुरबारहून. बघूयात मग काय आहे त्यांचा व्यवसाय आणि त्यांची अनोखी गोष्ट.
नमस्कार, माझं नाव कातुबाई भीमा गावित.
नमस्कार.
मी नंदुरबारवरून आलेले आहे आणि माझे शेतीबद्दल जे प्रोडक्ट आहे ते या ठिकाणी ठेवलं आहे. मधाचा व्यवसाय आहे. मध आम्ही अ, व्यवस्थित गोळा करतो आणि प्रोडक्ट पॅकिंग करतो आणि आम्ही विकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्याबद्दल व्हिडिओ आहे ते आपण बघूया. मी लहान असताना अ, शिकायचा प्रयत्न करत होते, पण कळत नव्हतं तेवढं. अ, कमी वयात लग्न झालं. सोळाव्याच वर्षी माझं लग्न झालं, इकडं आणलं आणि त्याच्यामुळे अ, मग काय करायचं, जे माल माझं पूर्ण शिक्षण करायचं होतं ते पण झालं नाही माझ्याकडून. माझे वडील आता सध्या नाही आहे. दोन हजार बाराला ते अ, लाईट करंट लागून ॲक्सिडेंट मृत्यू झालेला आहे माझ्या वडिलांचं. आणि अ, विशेष करून माझ्या आईने सगळ्यांनी आमच्यासाठी खूप कष्ट केला, परंतु पूर्ण आमचं गाव अ, अ, जंगलाच्या एरियात बस वसलेलं आहे. म्हणून अ, त्याच्यामध्ये अ, मधाचे पोळे वगैरे आग्या मधमाशी सांगतात मराठीमध्ये, आणि ते आग्या मधमाशी अ, जास्त मध आणि दुसरे लोक घेऊन जात होते. म्हणून आम्ही अभ्यास केला की ह्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आमच्या दहा महिलांमधून तीन महिला विधवा आहेत आणि अ, बाकीचे आमचे मिस्टर आहे ते पण सगळ्या कामामध्ये मदत करतात आम्हाला. वडिलांचं थोडंफार कर्ज होतं तो पण आम्ही फेड केला. इकडे सासरच्या नावावरचं कर्ज होतं ते पण आम्ही फेड केला आणि आता व्यवस्थित सुरळीत चालू आहे.
दोन हजार सहा मधून बचत गट स्टार्ट केला आणि त्याच्यानंतर उमेदमध्ये आम्ही दोन हजार अठरामध्ये आलो आणि त्याच्यामध्ये उमेदने खरोखरच आम्हाला चांगला मार्ग दाखवला आणि मधाचं काहीतरी व्यवसाय करा. मग आमच्या जंगलात ते पूर्ण अ, मधमाशी बसत होते, आम्ही डोळ्याने पाहत होतो, आम्ही शेतामध्ये काम करत होतो. आता हे दुसरे लोक ते मध घेऊन चालले होते आणि मध माश्या पण मारत होते. मग ते ह्या माशांचं पण नुकसान नाही व्हायला पाहिजे, मध पण आपण स्वच्छ काढायला पाहिजे आणि ह्याला कुठेतरी चांगलं मार्केट आपल्याला भेटू शकतं. मग आमच्या जे शेतकरी मंडळ आहे त्यांना महिला पुरुषांना विचारलं आणि त्यांच्यामध्ये खादी ग्राम उद्योग आहे त्यांच्याकडून आम्ही प्रस्ताव केला आणि तो मंजूर झाला. जेंट्स लोक आहे त्यांना ट्रेनिंग दिलं आणि ट्रेनिंग कसं आणि पूर्ण साहित्य दिलं त्यांनी आणि त्या प्रकारचं ते मधमाशी कशी वाचवायला पाहिजे याच्याबद्दल मेन म्हणजे त्यांनी ट्रेनिंग दिलं आणि मधाचं काढायचं आणि ते पंधरा दिवसात परत भरतं, त्या जागेवर परत भरतं. आपण काढून घेतल्यानंतर परत आपल्याला ते मध भेटतं. जवळजवळ एका पोळ्यातून जवळजवळ सात आठ लिटर मध आम्हाला भेटतं. उमेदने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याकडून जेंट्स लोकांकडून आम्ही घेतलं ते मध, विकत घेतलं आणि ते प्रोसेस करून मग आम्ही बाहेर पॅकिंग करून आम्ही विकतोय. मधाचं जर प्रोसेस करायला म्हटलं तर आम्ही मध त्यांच्याकडून घेतो, जसंच तसं घेतो. मेन आहे थोडंसं कचरा वगैरे पडलेला असेल तर मग एक गॅस शेगडी ठेवतो, त्याच्यावर एक मोठं पातेलं ठेवतो आणि त्या पातेल्यामध्ये पाणी ठेवतो आणि मधाचं जर भांडं असेल ना ते भांडं त्या पाण्यामध्ये ठेवतो आणि ते थोडंसं गरम झाल्यावर एक मध पातळ होते, पातळ झाल्यावर मग स्वच्छ कापडाने आम्ही गाळून घेतो.
आपण ह्या पेट्या लावतोय की नॅचरल सोर्सेस करतोय?
नॅचरल झाडावरचं मध काढून आणतो, पेट्या वगैरे आम्ही नाही ठेवत.
झाडावर पण पेट्या ठेवत नाही?
नाही, झाडावर पण पेट्या ठेवत नाही.
बर, मला मध टेस्ट करायला मिळेल का?
आणि हो सर, टेस्ट करून.
त्याचं लॅब टेस्टिंग केलंय का?
हो, लॅब टेस्टिंग केलेलं आहे.
कोणत्या सीझन मधलं मध हे खायला उत्तम आणि टिकायलाही उत्तम?
जंगलात फुलारू जी आहे ना ती जानेवारीपासून तर मे महिन्यापर्यंत व्यवस्थित असते. त्याच्यामध्ये अनेक झाडांना फुलारू येते, त्या वेळेस जे मध गळा होतो ना ते एकदम स्वादिष्ट असतं, वास पण येते.
आता तुम्हाला ऑर्डर द्यायची झाली तर तुम्ही किती किलो मध देऊ शकता?
आम्ही जर दिलं तर आम्ही पाच क्विंटल पण देऊ शकतो सर.
बापरे.
मला वार्षिक तीन टन मध लागतं, मला एक टन मध तुम्ही जर देऊ शकला, असं आपण काय कॉलिब्रेट करून तुम्हाला तुमच्या त्या पदार्थाला तुम्हाला आपण मार्केट मिळवून देऊ शकतो.
तीन टन. Yes, thank you sir.
मला तर हे प्रोडक्ट आहे ना सगळे, हे सेलिब्रिटी प्रोडक्ट वाटतात.
हो. <laughs>
हे यूज करणार हे सगळं फर्स्ट क्लास कस्टमर आहे आणि महत्वाचं सेलिब्रिटीज.
हो.
जो काळा जो तांदूळ आहे तो तुम्ही कसा किलो विकता?
हं. आम्ही अ, दीडशेने विकला पहिला, पण आता बरंच झाले, मग शंभरला एक किलो विकतो.
बरं. बरं.
अरे बाप!
आता काय आहे, ऑनलाईन किंमत जर तुम्ही आत्ताही सर्च केलं तर साडेआठशे रुपये किलो आहे. तर मला तुमच्या प्रोडक्टमध्ये खूप ताकद दिसते आणि सेलिब्रिटी प्रोडक्ट दिसतोय हा.
हो.
तर याला माझ्याकडून मी तुम्हाला पूर्णपणे लोगो, त्याचं ब्रँडिंग, त्याला कसं पोचवायला पाहिजे, सेलिब्रिटीपर्यंत कसं पोचलं पाहिजे, इथले स्मार्ट सिटीतले जे काही डायटिशियन आहेत त्यांचा तुमचा कसा कनेक्ट करता येईल, ह्याचं माझं काम राहील.
हो. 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 बरोबर.
तुम्हाला सर्वसाधारणतः डाळीसाठी काही मशिनरी छोट्या मोठ्या लागतील किंवा आता तुम्हाला हे मध हे तुम्हाला जानेवारी टू जून या पिरियडमधला जो मेन गाभा आहे हा तुम्हाला स्टोअर करायचा आहे.
हो. हो. हो.
सो आम्ही आता चर्चा करतो, काय तुम मदत तुम्हाला करता येईल मॅक्झिमम ते आम्ही डिस्कशन करून तुम्हाला कळवतो लगेच.
चालेल, ठीक.
आम्ही चौघा जणांनी ताई विचार केला, तुम्हाला सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे की उमेदच्या माध्यमातून एस बी I foundation तुम्हाला आठ लाख रुपयाची मदत करत आहे.
वा वा वा.
Thank you sir.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट.
मला पंख मिळाले,
पुण्यातल्या आद्या या ब्रँडची चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट.
या ताई, खूप खूप अभिनंदन तुमचं.
Thank you madam.
कसं वाटतंय आधी ते सांगा.
खूप छान वाटलं.
खरं तर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण का तुमच्यामुळे इतक्या सगळ्या लोकांना रोजगार सुद्धा मिळतोय. मला असं वाटतं फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना सुद्धा तुम्ही रोजगार देताय, ही किती मोठी गोष्ट आहे. तर असाच तुमचा प्रवास उत्तरोत्तर वाढत राहू दे. कातूबाई, आमच्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you madam.
Thank you so much.
धन्यवाद.
कुठलाही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो, कुठलाही प्रवास छोटा किंवा मोठा नसतो. व्यवसायाचं स्वरूप जरी छोटं असलं तरी आपल्या या सगळ्या ताईंची स्वप्न फार मोठी आहेत आणि अशाच काही प्रेरणादायी ताईंसोबत भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये. पाहत रहा तुमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक S B I foundation, telecast partner T V nine Marathi, radio partner Radio City. आणि अर्थातच जसं मी नेहमी सांगते, आपल्या उमेद परिवारातील या सगळ्या ताईंचे प्रोडक्ट्स उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच उमेद मार्ट डॉट कॉम वरती उपलब्ध आहेत. तेव्हा पाहत रहा घे भरारी मला पंख मिळाले, शुक्रवार, शनिवार आणि रविवार दुपारी सव्वा चार वाजता फक्त टीव्ही नाईन मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.